याला म्हणतात कर्तव्यदक्ष सरन्यायाधीश. त्याच्यामुळे खंडपीठ कुठलेही असलं तरी आपण त्यात देखील लक्ष घाला ही मी हात जोडून विनंती करतो आहे. माणसं तर रोज काही ना काहीतरी चालूच आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा आणखीन सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण आमचं लक्ष भरकटून कुठे नेलं जातंय? कबुतरांकडे, दुसरीकडे कुठे? कुत्र्यांकडे. म्हणजे आज मी येताना वाचलं की दिल्लीमध्ये कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले की भटक्या कुत्र्यांना पकडा. मग त्याच्यावरती देशभरात ना तीव्र नाराजी व्यक्त झाली. मग मला वाटतं मनेका गांधी म्हणाले की जर का असे कुत्रे पकडले तर दिल्लीमध्ये झाडावरती माकडं आहेत ती खाली येतील. अहो ती माकडं आले आहेत, ऑलरेडी संसदेत पोहोचलेत. नेहमी उपासन नाही बोलत, तसा व्हिडिओ गेल्या वर्षी जयराम रमेशने ट्विट केलेला आहे, खुर्चीवरती माकड बसले. आता याच्या पलीकडे मी काय सांगू. पण विशेष म्हणजे आता येताना मी बातमी वाचली की आपले सरन्यायाधीश आहेत गवई साहेब, त्यांना खरंच धन्यवाद द्यायचे की देशभरातून भटक्या कुत्र्यांच्या त्या निर्णयाच्या विरोधात एक असं संतापाची लाट निर्माण झाले आणि त्यांनी मत व्यक्त केले की जरी यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने याबद्दल निर्णय दिलेला असला तर मी स्वतः त्यात लक्ष घालेन. याला म्हणतात कर्तव्यदक्ष सरन्यायाधीश. त्याच सरन्यायाधीशांना मी हात जोडून विनंती करतोय की आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावरती देशातली लोकशाही तडफडते. तीन वर्ष झाली, चार वर्ष झाली, कधी प्राण सोडेल सांगता येत नाही. एक झाले, दोन झाले, तीन झाले, आता आपण चौथे बसलेला आहात. त्या लोकशाहीच्या तोंडात जर का वेळेवर न्यायाचं पाणी नाही दिलं तर देशातली लोकशाही मरेल. त्याच्यामुळे खंडपीठ कुठलेही असलं तरी आपण त्यात देखील लक्ष घाला ही मी हात जोडून विनंती करतो आहे, हात जोडून विनंती करतोय. बाकी सगळं ठीक आनंदात चाललेलं आहे, नोकऱ्या नाही आहेत तरी सगळं चांगलं चाललंय, ट्रम्प तिकडनं दम मानतायत तरी सुद्धा सगळं चांगलं चाललेलं आहे, पेहलगामच्या हल्ल्याचं काय झालंय त्याची उत्तर द्यायला सरकारकडे वेळ नाही तरी सगळं चांगलं चाललंय, मतांची चोरी राहुल गांधींनी उघड केली तरी सगळं छान चाललेलं आहे. या सगळ्या छान चाललेल्या वातावरणात आपल्या राज्याची एक जी काही संस्कृती आहे, कारण आपण आता संस्कार संस्कृती हे शब्द इतिहास जमा व्हायला लागलेले आहेत. आजचा हा कार्यक्रम ठेवला होता त्याच्यासाठी ठेवलाय. एक नवीन टीम या कार्यक्रमाची शिफारस मला संजय राऊत यांनी केली, त्याच्यामुळे हा कार्यक्रम आवडला नाही आवडला त्याला जबाबदार संजय राऊत असतील. नाही, पण कार्यक्रम चांगला आहे, आपण सुद्धा त्याच्याबद्दल ऐकलं आणि आता मी गोखलेंचं त्यांचा सत्कार केला, कारण आपल्याला आता विसरत चालवलं एक एक संस्कृती पूर्वी होत्या सगळ्या गोष्टी.
मग ते कडक लक्ष्मी असायची, वासुदेवाची गाणी, पोतराजाची गाणी, यल्लमा देवीची गाणी, भलरी गीतं, ही सगळी कोळी गीतं, कोकणातील लोकगीतं, आदिवासींची गाणी, ही सगळी आता आपल्या कानाच्या वरती पडण्याचं बंदच झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जसं मार्मिकने जे काम केलं, व्यंगचित्राच्या माध्यमातून बाळासाहेबांनी काम केलं. व्यंगचित्र म्हणजे नुसतं ओरबाडायचं नाही, तर मिश्किलपणे मार्मिकपणे बरोबर समाजातली जी काही एक विकृती असेल किंवा अनिष्ट प्रथा परंपरा असेल त्याच्यावरती बोट ठेवायचं. आणि हेच काम आपल्या साधू संतांनी तेव्हा केलं. लहानपणी ते जे भारूड आत्ता आपण आतमध्ये बोलताना बोललो ना, विंचू चावला, माहिती आहे कोणाला? का कोणीच ऐकलेलं नाहीये. एकनाथांचं म्हणजे ह्या नाही, ह्या खऱ्या एकनाथांचं, तो त्या एकनाथाचं नाही, भारूड. आणि ते शाहीर साबळे गायचे तेव्हा विंचू चावला. आणि त्याच्यामध्ये ते शब्द आहेत काय ते, क्राम कामक्रोध विंचू चावला. म्हणजे काय की हा असा जो काही विंचू आहे, मग तो सत्तांध असेल, कोणी असेल, कोणत्याही गोष्टीची हाव वाटणं, लोभ असणं, त्यातून माणूस माणसामध्ये अहंकार येतो. आणि त्या अहंकाराने असा विंचू चावल्यासारखा वेडापिसा होतो की चुकीचे निर्णय घ्यायला लागतो. आणि मग त्याच्यावरती उतारा सुद्धा त्या एकनाथ महाराजांनी सांगितलंय की तमो गुण मागे सारा, म्हणजे अहंकार आहे ना, छप्पन इंचाची छाती, तिला जरा थोडी टाचणी मारा, तो गर्व तुमचा खाली येऊ द्या, नाहीतर विंचू तुमचा, विंचवाचं विष असं चढेल की त्याचाच तुमचा बळी जाईल. पण या सगळ्या साधू संतांच्या शिकवणी, आम्ही मगाशी जे म्हटलं वासुदेवाची गाणी, आता पूर्वी एक पिक्चर आला होता दाम करी काम, आता तो सुद्धा कोणाला माहिती नसेल, माहिती आहे ना, त्याच्यावर एक गाणं होतं वासुदेवाची ऐका वाणी, हल्ली वासुदेवच दिसत नाही. म्हणजे पूर्वीचे वासुदेव वेगळे होते, नाक्यावरचे उभे राहणारे वासुदेव वेगळे असतात, त्यांची गाणी वेगळी, यांची गाणी वेगळी. पण त्यातला वासुदेव तो जे गाणं म्हणतो, वासुदेवाची ऐका वाणी जगात नाही राम रे. आता आता हे पिक्चर काढलं असतं तर जगात नाही राम म्हटल्यानंतर हे जे काही नवं हिंदुत्ववादी आलेत, भोंदू हिंदुत्ववादी, त्यांनी बंदी घातली असती तिच्यावर. हा राम नाही म्हणतो, पण पुढचं वाक्य महत्वाचं आहे, तेच तर तुम्ही करताय, म्हणजे ते करताय, दाम करी काम, दाम करी काम रे येड्या, दाम करी काम, तेच तर चाललंय. म्हणजे तोंडाने राम राम करायचं, जय श्रीराम, आणि पैसे देऊन धुमाकूळ घालायचा.